घरच्यांच्या पसंतीने मुलीनं मुलगा आणि मुलाने मुलगी पसंत केली. साखरपुडा झाला. आता लग्नाची तयारी सुरू होती. ती एका सामान्य घरातील मुलगी होती. आपल्या मुलीचं लग्न करून द्यावं, तिला तिच्या संसारी लावून द्यावं असा विचार करून तिच्या घरच्यांनी तिचं लग्न ठरवलं. दोघांनी एकमेकांना पसंत केलं. मुलगी साधारण 17 वर्षांची होती. दोन्हीकडच्या पसंती, लग्नाकडचं बोलणं सगळं झाल्यानंतर लग्नाचे दिवस जवळ येऊ लागले. त्यानंतर बस्ता करायचं असं ठरलं. लग्नाचा बस्ता करायचा म्हणून मुलीचे आणि मुलाचे दोन्हीकडचं कुटुंब ज्या दुकानात बस्ता करायचा होता त्या दुकानामध्ये पोहोचले. घरची सर्व माणसे, बाया बस्त्याला गेले होते. ती नवरी मुलगी मात्र घरी एकटीच होती. त्यानंतर तिच्यासोबत जे घडलं ते भयानक होतं. नेमकं काय घडलं होतं हे जाणून घेण्यासाठी घटना पूर्णपणे ऐका आणि अशाच नवनवीन घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जालन्यामधील मंठा तालुक्यातील बेलोरे तांड्यावर त्या गावात राहणारं जाधव कुटुंब, त्यांची एक मुलगी जिचं नाव होतं सपना उर्फ दीप्ती संदीप जाधव. सपना हुशार होती. तिला शिकण्याची खूप आवड होती, पण घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे तिला जास्त शिकता आलं नाही. आईवडिलांनी शिक्षणापेक्षा लग्न करून द्यावं हे जास्त योग्य समजलं. मुलगी 16 वर्षांची होताच त्यांनी लग्नासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली आणि अगदी 17व्या वयात आली तोपर्यंत तिचं लग्न जमलं देखील. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील वरुड येथील सुशील पवार नावाचा एक तरुण तिला पाहायला आला. सपना सुंदर होती, त्यामुळे त्याला बघता क्षणी सपना आवडली. सर्व सोपस्कार पार पडले, लग्न ठरलं. त्यानंतर काही दिवसातच त्यांचा साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर मात्र त्या दोघांनी एकमेकांसोबत बोलायला सुरुवात केली. आता रोज दोघं एकमेकांशी बोलत असल्यामुळे आणि एकमेकांशी सर्व गोष्टी शेअर करत असल्यामुळे त्या दोघांमध्ये प्रेम निर्माण होऊ लागलं. दोघांचं एकमेकांशी लग्न घरच्यांच्या संमतीनेच ठरलेलं होतं. त्यामुळे आता हे लग्न कधी होईल या गोष्टीची देखील त्यांना मनोमन घाई झाली होती. साखरपुडा झालाच होता म्हणजे सर्व पक्कं झाल्यातच होतं. त्यामुळे सपना आपल्याला जसा वेळ मिळेल तशी तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत बोलत असे. ते जितका जास्तीत जास्त वेळ मिळेल तितक्या जास्तीत जास्त वेळा एकमेकांशी गप्पा मारत असत. लग्नाची तारीख जवळ येत होती म्हणून बस्ता काढायचा दिवस ठरला. 18 फेब्रुवारीला त्यांच्या घरातील सर्व सदस्य लोणार येथे लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी गेले.
त्यावेळी सुशील देखील बस्ता खरेदी करण्यासाठी गेला होता. मुलाकडील आणि मुलीकडील मंडळी बस्ता खरेदी करत असतानाच सुशील तेथून थेट बेलोरे तांडा येथे गेला. सपना घरामध्ये एकटीच होती. या संधीचा फायदा घेऊन सुशीलनं सपनाच्या घरामध्ये प्रवेश केला. त्याला बघून तिलाही आनंद झाला होता. आता दोघे घरात गप्पा गोष्टी करत बसले होते. थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर सपना चहा बनवण्यासाठी आत गेली आणि सुशीलसुद्धा तिच्या मागे तिथे गेला. दोघे घरात एकटेच असल्यामुळे सुशीलच्या डोक्यात वासना निर्माण झाली होती. तिथे गेल्याबरोबर त्यानं तिला मिठी मारली. तो तिच्याशी खूप लाडीगोडी करू लागला. त्यानंतर त्यानं तिच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याची परवानगी मागितली. तेव्हा मात्र सपना त्याला सांगू लागली, काही दिवसांनी ती त्याची बायको होणारच आहे, थोडा धीर धर, इतका उतावीळ होऊ नकोस. पण त्याला थोड्या दिवसांची ही वाट बघवली जात नव्हती. त्यानं अगोदरच तिला जवळ करण्याचा प्रयत्न केला. परंतु स्वप्ना ही साध्या सरळ घरातील मुलगी होती. त्यामुळे तिनं या गोष्टींसाठी त्याला स्पष्टपणे नकार दिला. आता आपल्या लग्नात फक्त थोडेच दिवस बाकी आहेत म्हणून तिनं त्याला आपल्यापासून पुन्हा बाजूला केलं. परंतु तिच्या होणाऱ्या नवऱ्याला म्हणजेच सुशीलला मात्र राहावले गेले नाही. त्यानं तिला समजावलं, आपण आता नवरा बायकोच आहोत, कुणाला काही समजणार पण नाही. माझा तुझ्यावर आता पूर्ण हक्क आहे. पण तरीही तिनं त्याचं काहीच ऐकलं नाही. हे योग्य नाही, हे चुकीचं आहे, तिनं त्याला उत्तर दिलं. आता मात्र सुशीलनं तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तेव्हाही ती त्याच्यापासून दूर होत त्याला नको नको म्हणत राहिली. सुशील आणि सपना हे दोघेच त्या घरात एकटे होते. याचाच फायदा सुशीलनं असा घेतला होता. तो आलाच या कारणासाठी होता. पण होणारी बायको सपना त्याला या गोष्टीसाठी नकार देत राहिली. ती त्याला तिच्या अंगाला हात लावू देत नव्हती. त्यामुळे तो निराश झाला. सुशीलच्या मनात आता वासना निर्माण झाली होती. तो काहीही समजण्याच्या किंवा ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. काही दिवसातच आपलं लग्न होणार आहे याचे सुद्धा त्याला भान राहिले नव्हते. आता पुढे जाऊन तिच्यासोबतच आपल्याला राहायचं आहे, तिच्यासोबतच संसार करायचा आहे हे सुद्धा त्याला समजत नव्हतं. सपनाच्या नकारामुळे संतापलेल्या सुशीलनं कसलाही विचार न करता तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. तो तिला वासनांध प्रवृत्तीने सर्वत्र स्पर्श करू लागतो. परंतु सपनाला हे सगळं अजिबात आवडत नव्हतं. तिच्या ओरडण्यामुळे तो घाबरला. तिनं ओरडू नये, आरडाओरडा करू नये या हेतूनं हातानं त्यानं तिचं तोंड दाबलं होतं. पण ती मात्र ऐकायला तयार नव्हती. म्हणून त्यानं रागाच्या भरात तिचा गळा आवळला.
पण राग आलेल्या सुशीलनं तिचा गळा दाबून तिला कायमचं संपवलं. त्यानंतर तो खूप घाबरला आणि शेजारी असलेला धारदार चाकू घेऊन त्यानं तिच्या शरीरावर जोरात रागानं वार केले आणि त्यामुळे तिच्या अंगातून आता रक्त व्हायला लागलं. त्या स्वप्नांनी भरलेल्या सपनालाच त्यानं जगातून उठवलं. थोड्याच वेळात सुशीलला जाणीव झाली की त्याच्याकडून हत्या झाली आहे आणि एका मुलीचा बलात्कार झाला आहे. आता आपल्याला पोलीस पकडून नेणार, आपल्यावरती केस होणार अशी त्याच्या मनात भीती निर्माण झाली. त्यानं पटकनच सपनाचं ते घर सोडलं आणि त्या गावातून पळ काढला. पण तो असा पळून जात असताना काही लहान मुलांनी गावकऱ्यांना सांगितलं. तेव्हा गावकऱ्यांनी सपनाच्या कुटुंबियांना फोन करून तात्काळ येण्यास सांगितलं. पण त्यांनी कारण मात्र वेगळंच सांगितलं होतं. जेव्हा दोन्ही कुटुंबीय तेथे आले तेव्हा त्यांनी सुशीलच्या कुटुंबियांना एका खोलीमध्ये सुरक्षितपणे ठेवलं. कारण सपनाच्या घरच्यांना सत्य कळल्यावरती त्यांनी सुशीलच्या कुटुंबियांवरती काहीतरी भांडणाचा प्रयत्न होऊ नये म्हणून त्यांना सुरक्षितता दिली. काही वेळानंतर तिथे पोलीस आले. सुशील मात्र तिथून पळून गेला. तिथून त्यानं शिंदखेडा आणि तो पुण्यामध्ये पळून गेला. पुण्यामध्ये येऊन तो त्याच्या मित्रांना भेटला. झालेला सगळा प्रकार त्यानं सांगितला. परंतु त्याच्या या क्रूर कर्मात त्याला कुणी मदत केली नाही म्हणून तो लगेचच मुंबई गाठली. पण त्यानं त्याच्यानंतर अहमदाबाद गाठलं. पण तिथे त्याला कोणतंच काम मिळत नव्हतं. इकडे पोलीससुद्धा त्याचा तपास घेत होते. त्यामुळे तो घरी परत येऊ शकत नव्हता. काम न मिळाल्यामुळे त्याने परत मुंबईला येणं पसंत केलं. तिथे त्यानं काही काम पकडलं. थोडे दिवस काम करून तो प्रत्येक जागा सोडत असे, जेणेकरून पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. खरं तर इकडे गावकऱ्यांनी त्याला घरातून पळताना बघितलं होतं. कुटुंब जेव्हा घरी परतलं तेव्हा त्यांनी आपल्या मुलीला वाईट अवस्थेमध्ये पाहिलं. आपला होणारा जावई घरी आला होता हे गावकऱ्यांकडनं त्यांना समजलं होतं आणि त्यांनी सपनाची केस पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. सपनाची बॉडी शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आली. तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचा घरच्यांना समजलं आणि तो दुसरा तिसरा कोणी न करता आपण जो मुलगा मुलीसाठी पसंत केला होता त्यानंच केलाय हे समजल्यावरती त्या आईवडिलांच्या दुःखाला पारावर राहिला नाही. होणाऱ्या जावयाचे बरेच पुरावे गोळा करण्यात आले. गावकऱ्यांनी खून सपनाच्या होणाऱ्या नवऱ्यानंच केला असल्याची शंका सगळ्यांसमोर व्यक्त केली. त्यामुळे पोलिसांनी लगेचच त्याचा शोध घ्यायला सुरू केला. या सगळ्या प्रवासात सुशील न मोबाईल फोन वापरला आणि त्याच्या मोबाईलच्या लोकेशनचा वापर करून पोलिसांनी त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. त्याला आता या गोष्टीचा अंदाज आला म्हणून त्यानं आपला मोबाईल फोन बंद करून फेकून दिला.
तरी वसई पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मणिकपूर हे त्याचं शेवटचं लोकेशन त्यात ट्रेस झालं होतं आणि त्याच्याच आधारावरती पोलिसांनी सुशीलला अटक केली आणि त्याला शेवटी जालना पोलिसांच्या ताब्यात दिलं. सुशीलची पोलिसांना गंभीरपणे चौकशी केली आणि त्यानं घाबरून आपणच हत्या केली याची कबुली दिली. त्यानं सपनाची हत्या कशी केली याची सर्व माहिती पोलिसांना सांगितली. पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या आणि न्यायालयामध्ये हजर केले. सुशील पवारला कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी सपनाच्या कुटुंबियांनी आणि गावातील नागरिकांनी केली होती. पोलिसांनी त्याला शिक्षा मिळवून दिली. तो तर पोलीस कोठडी त्याची शिक्षा भोगत आहे, परंतु निष्पाप असणाऱ्या त्या सपनाला तिचा जीव मात्र गमवावा लागला. आता यात नेमकी चूक कोणाची होती, सपनाची की सुशीलची? तुमचं मत याबद्दल काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.